नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता आपण बघत आहोत एल पी जी सिलेंडरच्या दरामध्ये मोठा बदल झालेला आहे. हा ऐकून तुम्ही थक्क व्हाल, ठीक आहे. तर मी तुम्हाला जो काय बदल झालेला आहे तो बदल सांगणार आहे, ठीक आहे. आणि संबंधित माहिती आपण मराठी न्यूज तीनशे साठ या ऑफिशियल वेबसाईटवरून बघत आहोत, जेणेकरून जे शेतकरी वेबसाईटवर जाऊ शकतील नाही तर यूट्यूबवरून याची माहिती घेऊ शकतात, ठीक आहे. तर हे बघा, आपण नवीन जो बदल झालेला आहे गॅस सिलेंडरमध्ये एल पी जीमध्ये त्यामध्ये तो बघत आहोत, ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो, महागाई दिवसेंदिवस वाढत आहे, सर्वसामान्य माणसाच्या खिशावर धक्का बसत आहे, ठीक आहे. त्याचबरोबर उपयुक्त असलेल्या गॅस सिलेंडरच्या किमती पुन्हा पुन्हा वाढल्या आहेत. ऑगस्टच्या नव्या महिन्यात पहिल्याच दिवशी महागाईने सर्वसामान्यांना त्रास हा सहन करावा लागत आहे, ठीक आहे. आता बघा, तर आपण ऑगस्टच्या महिन्यात पहिल्या दिवशी महागाईने सर्वांना त्रास झालेला आहे. तर आपण ते नवीन भाव आहेत, जी किमती आहेत सिलेंडरच्या, ते जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये काय भाव आहे, ठीक आहे. जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये सिलेंडर सिलेंडरचा काय भाव आहे तुम्हाला माहिती पडेल, ठीक आहे. आता सरकारी मालकीच्या तेल कंपन्या आणि गॅस मार्केटिंग कंपनीने आजपासून एल पी जी सिलेंडरच्या दरात मोठा बदल केला आहे. या बदलामुळे महागाई वाढली आहे, ठीक आहे. एक ऑगस्टपासून एकोणीस किलोचा व्यावसायिक सिलेंडर महाग झाला आहे. घरगुती वापरासाठी एल पी जी सिलेंडरच्या किमतीत मोठे बदल झालेले नाही, हे दिलासादायक बाब आहे. आता विविध शहरामध्ये नऊ ते आठ रुपयांनी एल पी जी सिलेंडरच्या किमतीत वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे व्यावसायिकांना एल पी जी सिलेंडरसाठी जादा पैसे मोजावे लागणार असून महागाईचा फटका त्यांना सहन करावा लागणार आहे. त्यांना म्हणजे सर्वांना सहन करावा वाटणार आहे. त्यांचं व्यावसायिक सिलेंडर महाग झालं म्हणजे याचा अर्थ सर्वांनाच त्याचे परिणाम भोगावा लागत आहे. तुमच्या शहरात L P L P G सिलेंडरची काय किंमत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मी तुम्हाला लाईव्ह त्या किमती दाखवणार आहे, ठीक आहे. तर हे बघा, नव्या महिन्यातच आपल्याला याचा त्रास सहन करावा लागणार आहे. सरकारी मालकीच्या तेल जे कंपनी आहे ते एल पी जी सिलेंडरच्या दरात मोठा बदल केला आहे, त्यामुळे महागाई वाढलेली आहे, ठीक आहे. तर आपण बघणार आहोत तुमच्या जिल्ह्यात काय आहे याचा सिलेंडरचा रेट, ठीक आहे. क्षमा करा विद्यार्थी मित्रांनो, काहीतरी इथं त्रुटी झाल्यासारखं जाणवत आहे, तर क्षमा करा शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी खूप प्रयत्न करून सुद्धा हे ओपन होताना काही दिसत नाही आहे, तर क्षमा करा शेतकरी मित्रांनो. फक्त हे बघा, आपल्या यूट्यूब चॅनलच्या जे कम्युनिटी पोस्ट आहे, कम्युनिटीमध्ये तुम्ही जा, तिथे तुम्हाला हे याची सर्व माहिती मिळून जाईल. ठीक आहे. आणि तुमच्या जिल्ह्यात काय भाव हे सुद्धा भेटून जाईल. ठीक आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची योजनांची माहिती जर तुम्हाला तुमच्यासाठी योजना निघालेली आहे, योजनांची माहिती घेत असेल तर आपले व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्यासाठी योजना निघाल्या त्या योजनांसंबंधित माहिती मिळेल. आणि आपला व्हिडिओ बनवण्याचा फायदा असाच आहे, जे विद्यार्थी मराठी तीनशे साठ, मराठी न्यूज तीनशे साठ या वेबसाईटवर जाऊन हे बघू शकत नाही किंवा ज्यांना कसं काही माहिती नाही त्यांच्यापर्यंत ही योजनेचा ही योजनेची गंगा त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी हा आपला उद्देश आहे. फ्री वेळेत शेतकऱ्यांना रिकाम्या वेळेत अशी मदत करण्याचा उद्देश माझा असून शेतकऱ्यांचा फायदाच म्हणजे माझा फायदा. मी एक नागरिक म्हणून कलम एकोणावीस अंतर्गत माझ्या अधिकाराचा वापर करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.